नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड आफ्टरनून. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. जेवण झाले असतील आता, माझं जेवण झाले, सॉरी, जेवण करायचं आहे अजून. भाकरी केली, आईला भाकरी करून दिली, नाश्ता करून दिलाय सकाळी. तर जेवण करून आई वांग्याची भाजी केली थोडी आणि भाकरी केली. तर <clears throat> काम बघू आता ठेकेदार काय म्हणते ते, कुठवर आले कुठवर नाही काम. तर आज काय रेसिपीचा व्हिडिओ नाही काढला. आज वांगण काय भाकरी केली खायला, अजून नाही खाल्ली म्या. कामगार आले ते आता. चला बघूया मग कुठवर आले कुठवर नाही. जायचंय मला पण बाहेर, घरी बसून आपल्याला कोण देणार आहे. केलं काय जेवण केलं? ते पाय पुसायचं कशाला घेतलंय? हा, तसलं नसतं घ्यायचं, चटई घे. जेवण केलं हा?
होय, केलं बाय.
आता मी चालू जेवायला, तर मी नाही जेवत.
आता भाकर दीड आहे अरे. सांगेल किती कोरभर खायचं, दोन उगाच केलं.
म्हणलं होईल मला म्हणून केल्या.
नाही काय अडचण. नाही, इथलं आम्हाला काय होतं माहिती आहे का? नाही काय म्हणलं काल आमचे बारका तीन बीम आहे ते फक्त. तेवढे तीन बीम भरायचे फक्त आम्हाला. आलो आलो, येतो थोडा वेळाने तिकडं.
बंद पडू दिलं नाही. ह्याला काय काय म्हणायचं ह्याला? छनी छनी स्क्रू ड्रायव्हर का छनी?
छनी छनी.
स्क्रू ड्रायव्हर सारखं झालंय की.
छनी नव्हते कामावर.
छनी नव्हती कामावर, घरी विसरले ती. तर बनवणार आपण शास्त्राने दाखवू तुम्हाला.
हा, कोण दाखवा.
हे यांनी छनी बनवली मिशनवर.
हात करा, दोन बोटे करायचे.
ही मालक आहे तिकडे, मालकाने छनी आणली नाही, मालकाचे पैसे वाचले की आहे का नाही उलट?
हा, पैसे कलाकार आहेत आमच्याकडे माणसं.
बघा ही छनी कशी कसं बनवले, ह्याला आकार दिलाय बघा सेम ह्याच्यासारखं.
माणसं लय कलाकार आहेत आमच्याकडे.
कलाकार नाही, पाहुण्याचे पैसे वाचवले त्यांनी. तर छनी ही लागायची ह्याला, ते टोकराय लागायची.
किती खांदायचे आतमध्ये ते?
थोडं.
म्हणजे ते रोखंड रिकाम करायचं काय?
नाही नाही, लोखंड तिकडे आता ती विटा करायची फक्त एक एक एक.
जिन्याचं हे टाकायला त्यात हा नाही, जिन्याचं हे टाकायसाठी हे
त्या बीमवरती बीम टाकायचं.
भीम टाकायचं, भीम टाकायसाठी ते आपण आधी केलं असतं नियोजन असतं म्हणजे आत टाकलं असतं आहे का नाही? ते डबल कुठं ना आला? कागदा खाली ठुले सिमेंट झाकून. आमची जरा आपदा आहे सिमेंट हे नसल्यामुळं, निवारा नसल्यामुळं कागदाखाली ठेवावं लागते. आणि पाऊस चालूच आहे आता, दिवाळी झाली तरी पण चालूच आहे पाऊस अजून.
पाऊस 30 तारखेला सांगितलं.
अहो आम्हाला एकच पाऊस पडलाय.
हा.
पण कालचा पाऊस जी झाला का ना आमच्या जवारीला, हा कधी
लावा पाऊस नाही. तुमच्याकडे का? काल ह्याच्यात पण लय पाऊस आहे, सांगोल्यात ते तिकडे लय पाऊस चालू आहे पण.
कालचा पाऊस सगळीकडे झालाय हो.
हा, ती आपल्याकडे कसं वड्याला पूर आलं.
तुमच्या इथं काय वड्याला तर ते मासच गावते ते वाटते, लय मासं गावते ते तुमच्या इथं पिंप खालच्या वड्याला ते.
कुठं आमच्या इथं? हा, त्या नेसायच्या वड्या तिकडे, नेसायच्या वड्यात, बनाच्या वड्यात, आमच्या वड्यात पण खेकड लय आहेत.
हा, आम्हाला फक्त सर्व पित्री आमुशाला एकच मोठा पाऊस म्हणलं तर एकच झालाय बघा.
हा
त्या दिवशी व्हिडिओ म्हणलं आमच्या जवारीला पाऊस पडून आहे, मला कमेंट आहे म्हणली योगेश भाऊ आमच्याकडे इतका पाऊस पडलाय पाणी लागलंय.
हा,
अहो मला आमच्या दिसतंय आमच्या रानाला कुठं पाणी लागलेलं, लगेच वापसा इथं.
काहीच नाही पाणी.
उलट कालचा एक पाऊस मोक्यावर झाला आम्हाला.
हा, हे दोन तीन पाऊस चांगला झाला ज्वारी पेरले ज्वारी उगवायची आता.
ज्वारी उगवली, हरभरा आता काय माहिती जा बघावं लागेल जाऊन, हरभरा उगवलाय का नाही ते बघावं लागेल. हरभऱ्याला 4-5 दिवस लागते. शनिवारी पाऊस पडलाय,
हा
शुक्रवारी पाऊस झाला वाटतं पहिला आहे का नाही आम्हाला किती आता आजच्या दिवशी,
हा, ते शुक्रवार एक झालेला पाऊस.
उद्या 8 दिवस होईल. परवा उद्या कुठलं, आज मंगळवार आहे.
आज मंगळवार परवा.
शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, 5 दिवस झाला आज.
ए थोडं थोडं.
5 दिवस म्हणलं तरी हरभरा किती दिवस लागतो उगवायला हो? पण भंडारला नसेल, डबरलं रोटरला त्यामुळे नसेल भंडारलं, कोरडीलाच असेल सगळं. जाऊन यावं लागेल बघून उगवावं लागेल, नाहीतर नसलं उगवला भंडारला असलं तर मग ओले हाय ओल्यावर पटकीन आणून पेरावं लागेल. लय खर्च आहे, लय डबल झाला खर्च त्याचा. रान रोटरला डबल.
म्हणजे ती उगवत नाही का पेरलेलं?
नाही नाही, बीज थांबा आंबाट ओलं असलं तर भंडारला असेल ना बी.
हा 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 हा, भंडारा म्हणजे कुजून जाणार.
हा
मग
उगवतच नाही, ते वाया जातं.
हा हा हा,
पण चांगला झाला तर उगवलं असलं तर आता मला वाटतं 5-6 दिवशी दिसत हरभरा आहे का नाही? ज्वारी लवकर दिस, ज्वारी हरभरा 5-6 दिवस लागत असेल. गावोगाव पूर आले तर पाणी लागले तीन, आमच्या गावाला फक्त एक पाऊस झालाय.
आमच्या गावाच्या कडेला कुठं नदी आहे? काय राव, नदी नाही, बोगदा नाही, नदी नाही, कुठं नदी आहे आम्हाला?
कुठं गावाच्या कडे नदी? कुठं नदी गेली ह्याच्यात? सीना नदी हिथनं 20 किलोमीटर, 20 किलोमीटर, 20-25 किलोमीटर सीना नदी असेल.
तुम्हाला कॅनी लायला, आम्हाला कुठं काय शिना नदी? शिना नदी कुठं आमच्यापासून 25 किलोमीटर आहे. उजनी धरण इथनं आमच्यातनं 50 किलोमीटर आहे.
पण ना
50 म्हणजे 25 तर असेल इथनं मधनं बादलेवाडी मार्ग.
आता पिंपळनेर किती आहे इथनं?
10.
10 किलोमीटर पिंपळनेर आणि पिंपळनेरमधनं टेंभुर्णी 10 किलोमीटर, ही 20 किलोमीटर आणि तिथनं 12 किलोमीटर असेल.
हां, मग 30 किलोमीटर झालेच, 25-30.
30-32 किलोमीटर, आम्हाला 22 किलोमीटर.
आम्हाला कमेंटमध्ये रोज विचारते, योगेश भाऊ बांधकाम कुठवर आले, बांधकाम कुठवर आले? दिवस झालं बांधकामात धावलं नाही. आता ते कोले अण्णा होता तवाच धावले
हा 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 दाखवा कॉलम उभं राहिलं.
त्यांना दाखवत होता ना, असं फाउंडेशन होऊन कॉलम झाल्या ते आणि आज मटेरियल टाकते ती वरी.
हा,
उद्यापासून बांधकाम चालू होईल म्हणते ते ठेकेदार,
उद्या होईल चालू बांधकाम.
उद्यापासून होईल चालू.
ए गप बाबा, तसं म्हणणार काय आबरू खायची काय.
कोण झाले का तुम्ही ठेकेदारला विचारा कधी होईल बांधकाम, कधी होईल ठेकेदार आमचं बांधकाम सांगा आमच्या फॅमिलीला.
अजून महिन्याभरात स्लॅब पडला आता. एक महिन्यात स्लॅब होतोय आता. त्याच्यानंतर पुन्हा
पडेल का टाक चाल
तेच तेच टाकायचं.
करायच्या आधी नाही काय काय म्हणजे स्लॅब पडलं का, पण स्लॅब टाकलं का असं म्हणाय पाहिजे माणसाने.
हा, ते पडलं का म्हणतात, टाकलं का म्हणत नाही ते अजून पडलं.
पडलं की म्हणल्यावर मग तोंडाकडेच बघते ती. पडलं का म्हणजे उगाच वाटतंय का नाही?
एक महिना लागेल अजून. काय होते आता, हे 15 दिवस जाते सगळं बांधकामाला, वाळण्यापासून सगळं. तिथून पुढं स्लॅब 4-5 दिवसात ठोकून स्लॅब सगळं.
हा, वर्ष श्राद्धाला सलाप आमचं व्हावं, आमची फॅमिलीची इच्छा आहे भाऊच वर्ष श्राद्ध निदान बसाय तरच व्हावं.
वर्ष श्राद्ध नवीन घरातच करायचं वर्ष काय.
हा जा आता 2 तारखेला वर्ष श्राद्ध येते, एक महिना राहिलाय.
होऊन जाते, काय अडचण नाही. पुन्हा काय नंतर प्लास्टर बिस्टर दटक्यात होऊन जाते, त्याचा काय विषय नाही.
प्लास्टरचं काय 2-3 दिवस थांबायला, पण निदान स्लॅब निवारा जरी झाला तरी आपलं आलेले माणसं बसायला होईल ना.
असला पाऊस जर पाऊस राहिला तर घर अवघडच खेळ आहे.
माणूस म्हणतो घराचा खर्च, पण घर पाहिजेच आहे का, काळाची गरज आहे घर.
गावाची गरज आहे घर म्हणजे.
ते मूलभूत गरजा उगा माणूस म्हणतो का अन्न वस्त्र निवारा गरजेचंच आहे.
हा, तुम्हाला आता ही वाडा होता पण तुम्हाला काय वाटणार, आता वाडा पडल्यापासून तुम्हाला कसलं पंचायत होतं.
लय पंचायत आहे आम्हाला स्वयंपाक करायचा, ती मंदिरात करायचा, उगं ती खराब व्हायचं, पुन्हा लय टेन्शन येते, पण नाही करावं लागते. ते घरी जे पडलं ते राडाच झाला सगळा.
हम्म
आम्ही वर्ष श्राद्ध स्वयंपाक सुद्धा तिथं केला असता, पडला नसता तर.
त्याच्यात हा
मग काय चालायचं आता, होईन काय करायचं आता. झाले कोणाला बांधकामाला नाही उशीर लागत लय म्हणते ते.
नाही, बांधकाम नाही.
आता बांधकाम करताना आपल्याला चौकट लगेच लावावं लागतं नाही का?
चौकट लावा लागते आता.
ते नाही बी चौकटी लावावं लागणार लगेच.
नाही नाही, एक चौकट फक्त मेन चौकट असते, बाकी सगळं ग्रेनाइट येते सगळं.
असतंय काय?
हा, ग्रेनाइटमध्ये फिल्म टाकायचं बाकी सगळं.
हां हां. म्हणजे ती भिंती बांधल्यावर बी केलं तर चालते.
हा.
चला मग आता सांगितलं ठेकेदारानं होईल वर महिन्याच्यात.
ते चौकट आणतो येताना, मी दरवाजा घेऊन येताना चौकट घेऊन येतो आता येताना.
त्याला ती साईडने येणार का ते ह्याचं?
कशाला?
चौकट कशी आहे? काचासारखी तसली ती काच बसवायचं असतं तसं का नसते तशी?
नाही, 3 फुटाची. तेवढं आपलं अंतर नाही ना तेवढं.
होय.
तेवढं म्हणल्यावर <laughs> जागाच राहायची नाही कडला काय.
नाही मला वाटलं.
नाही, सिंगल आपली 3 फुटाची अशी. आता 3 फूट घ्यायची फक्त.
किती बारकी पोरगी आहे, गाड्या खेळती बघा की. हो का? काय रेल्वे का काय? रेल्वे का रेल्वे? हा
जा तिकडे खेळत तशीच.
दाव बरं कशी खेळती बघू. त्याचा इंजन कुठं आहे, ड्रायव्हर कुठं आहे, का पडली पटरी ना खाली?
जा.
इंजन आहे काय ते? ड्रायव्हर कुठे गेला?
ड्रायव्हर आतमध्ये गाडीत आहे.
दुकानात कुठं गाडी घेऊन चालली? तो निघलं काय डबं निकळायला लागले ते हिचं. हिला न्यावं लागतं काय की तिला कारखान्यात? पोरगी खेळती त्या आहे तो का ती पोरगी कपडे काढती वरे. गुडी गुडे का गला असती, का असती या? तो तो का गुडी, तो का गुडी. अहो लय भांडती मला सारखी. पाणी मोटर चालू करा आले की भांडती. कोण आहे ती? शत्रुघ्न सिन्हा. काय करतो रे शंभू? का काय जेवतोय? इथनं इटा नेऊन टाकते ती बांधकामासाठी. इकडं रिंगा करायला चालू आहे त्या. आता डायरेक्ट येतंय पाणी इकडं. हो वाल नाही कोणी फिरवायचं आता. दोन ठिकाणी वाल फिरवावं लागते ते बोर. हा त्या बोरपशी एक आणि इथं एक.
आता नाही फिरवावं लागत.
नाही फिरवावं लागत आता कोणी तवर कोण जाते चालू करायला लगेच आता. पावसाचं पाणी जरा पडले नाही कोण तिथं. इथं एक आणि दोन ठिकाणी वाल तिथं बोरपशी एक असतो आणि इथे हे आणून टाकले ते कॉल उभा राहिले ते सगळे. हे उभा राहिले तर का केले ते? <laughs> उभा केले ते. मराठी शब्दाला किती अर्थ निघते का. आणि इथं जिन्याचा प्रोग्राम चालू आहे.
म्हणजे कामाला ते.
जिना करायसाठी इकडं <clears throat> खांदल्यामुळं
गाडी आणून दे की मला तेवढी तसं.
चला, मला पण जायचंय.
4-5 दिवस झाले.
आता तुमचं लाईटीचं काम झालं की गेली तर है नाही?
कोणाला त्याला वे?
आता काय टेन्शन नाही लाईटीचं.
गाडी आणून दे की मला तेवढे, मला लय अडचण आली.
चला, सांगितले सेंटरिंगवाल्याला बांधकामाचा व्हिडिओ दाखवला तुम्हाला, कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.